मला वाटतं आज शेडिंगमध्येच दिवस जातो का काय?
मी संतोष बोराटे, बारामती.
नाही तुम्हाला.
मित्राचा भाऊ दारू पित होता.
कोण मित्र तुमचा?
तो मित्राचा भाऊ तो एवढा प्यायचा की 2-3 क्वार्टर रोजच्या प्यायचा. आणि नंतर तो म्हणला आहे औषध देणार, मग तो माझ्याकडे घेऊन आला त्याला.
माईक जरा जवळ घ्या.
हां, मग त्याला दिलं औषध.
जरा माईक वर करा असं. हां.
त्याला काय म्हणजे खरं वाटत नव्हतं. तो इतर ठिकाणाहून केंद्रातून बऱ्याच वेळा ॲडमिट होता, जाऊन आलेला, आला की येताना कधी कधी घेऊन यायचा. बरेच पैसे पण घालवले होते त्यांनी. मग मित्रांनी चॅलेंज केलं मला की याची दारू सोडून दाखव, तुला मी जेवढे पैसे आत्तापर्यंत घालवले तेवढे डबल देतो. मी म्हटलं मला काय पैसे नको, त्याची सुटली यातच माझं आशीर्वाद मला मिळतील. मग त्याला मी सकाळ सकाळचं बोलवलं, आंघोळ झाल्यानंतर की स्प्रे मारला, नंतर दुपारी मारला, नंतर संध्याकाळी मारला. परत त्यांनी घरच्यांना म्हणजे चुकून गेला आणि पिऊन आला
पहिल्याच दिवशी 3 वेळा स्प्रे मारल्यानंतर सुद्धा.
पहिल्या दिवशी. हां, म्हणजे त्याला जे चढत होती ते तेवढी चढली नाही त्याला.
हां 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 ओके.
आणि दुसऱ्या दिवशी परत ना स्प्रे केला पिऊन आल्यानंतर, पण ते अर्ध्या तासात पिलेला उतरली होती अर्ध्या तासात.
हां हां पूर्ण दारू उतरली तिची. ओके.
परत ना प्यायला गेला. असं म्हटलं पिऊ नको असं, तुला म्हणजे पिऊ वाटत असेल ते जरा इग्नोर कर.
हां हां बरोबर. औषध दिले तर तू पिऊ नकोस थोडे दिवस.
हां, मग त्याला मग मी काय केलं की मग टी पण अगोदर प्यायला लावला, नंतर स्प्रे करायचो आणि नंतर 2-3 दिवसांनी HL केला.
हां हां हां
आणि त्याच्या म्हणजे पिण्याच्या त्या दिवसात त्याचा डिवोर्स पण झालेला.
हां पिण्याच्या भानगडीमध्ये
हां, आणि आर्थिक नुकसान किंवा आईचं वगैरे म्हणजे जास्त डिप्रेशनमध्ये गेलेली, ह्या गोष्टी खूप झालेल्या होत्या.
जरा माईक जवळ धरा. हां ओके. हां
आर्थिक म्हणजे खूप म्हणजे बिकट अवस्था झाली. एक महिन्याभराने परत ना मग त्यांनी बंदच पूर्ण केलेलं.
एक महिन्यात पूर्ण बंद केलेलं आहे.
हां, म्हणजे स्टेप बाय स्टेप मारत गेल्यामुळं, पण रोजचा 3 वेळा स्प्रे होता.
ओके. बरोबर
मग नंतर महिन्याभराने त्याचं ते आम्ही सगळे होऊन गेलो त्याच्या बायकोकडं, समजून सांगितलं आणि आईला पण समजून सांगितलं, सगळे आता व्यवस्थित आहेत. बेस्ट वे म्हणजे आपण म्हणतो की दारू पिणारा खराब असतो, पण खराब नाही, पण त्याच्या पाठीशी उभं राहणं आपलं काम आहे.
बरोबर बरोबर.
त्याच्यातून आपले ब्लेसिंग मिळाले, म्हणजे एकामुळे 3 जीव चांगले मिळाले.
तुम्ही त्यांच्या मिसेसला आणि मुलांना परत आणला आता.
हो.
व्हेरी गुड. कळलं तुम्हाला यांनी काय बोलले ते? त्यांच्या मित्राचा भाऊ दारू पित होता, त्या भानगडीमध्ये आर्थिक नुकसान झालं होतं आणि त्यांच्या वाईफ आणि ते त्यांना सोडून गेल्या होत्या. यांनी स्प्रे दिला, पहिले 2, 3, 4 दिवस तो पितच राहिला आणि हळूहळू कमी आला. एक महिन्यात पूर्ण व्यसनमुक्त झाला. यांनी त्यांच्या मम्मीला वाईफला जाऊन कन्व्हिन्स केलं आणि परत त्यांना त्यांच्या घरी आणले आणि तो संसार सुरळीत लावलेला आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवूया. Thank you sir.
शुगरचा त्रास मला स्वतःला होता.
डायबिटीज होता तुम्हाला?
हां, पहिल्या ट्रेनिंगला मी आलो त्यावेळेस हरीश सरांच्या माध्यमातून मी जॉईनिंग झालो इकडे. मला स्वतःला HbA1c माझा 12 होता.
12 होता?
12 होता.
एज किती आहे तुमचं?
माझं 46.
बरं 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 डॉक्टर साहेब,
आणि जेवणानंतर माझी शुगर असायची 450, जेवणाच्या अगोदर 250 अशी असायची. आणि मी सकाळचं फक्त औषध घेत होतो. बँकिंगमध्ये आहे मी जॉबला, आणि सकाळचं औषध घ्यायचो नियमाप्रमाणे.
मी आपला संध्याकाळी घेत होतो तुम्ही?
हां, संध्याकाळी नव्हतं, एकच टाईम घ्यायचो, 5 ml घ्यायचो.
बरं बरं
आणि टी पण घ्यायचो जाताना, संध्याकाळी दोन्ही पण घेत नव्हतो. तर माझं एक महिन्याच्या HbA1c 6वर आलेलं.
5 ml एकदाच घेऊन?
हां, आणि ती एक टाईम घ्यायचो. संध्याकाळी जमतच नव्हतं, ये जाण्याचं टाईम होतं पण यायचं माझं टायमिंग नव्हतं. 10-11 वाजायच्या. आणि असं करत करत माझं 4.5 महिन्यात गोळ्या मी स्वतःहूनच बंद केल्या. पहिल्या 2 महिन्यात डॉक्टरांनी बंद केल्या दोन गोळ्या. टोटल तीन गोळ्या होत्या मला, 500 प्लस 50 अशा सिटाक्सा म्हणून गोळी होती. ती मला तीन होत्या गोळ्या. त्यातली नंतर एक राहिली. एक राहिलेली मीच हळूहळू एक दिवसाआड एक दिवसाआड असं करत करत बंद करून टाकलं.
आता बंद करून किती दिवस झाले?
आता बंद करून मला वाटतंय 8 महिने झाले असेल.
ओके, मध्ये मध्ये.